पाहुणा काय होत आई?
ए एक काम करा, चालता चालता नाही आलं पुन्हा एक काम कर, इकडे जिपल्या. तू एक काम कर, गावात जाय आणि दडून दडून आण.
हा दळण का?
हा फटकात जाय.
बर.
ए तू एक काम कर, तू पाणी लई ये. आजा इकडे. तू एक काम कर,
मला हलकं काम सांग भाऊ, मन तब्येत खराब आहे.
तू गावात जाय, गावात जाय सरपंच घेऊन ये.
ओ बापरे, सरपंचाला नेलंयस रे भाऊ मी.
बैठन रे बैठन बैठन लाकूड.
म्हणतं का सरपंचाला नेलो? आजू सरपंचाला नारळ फोडायला लावून मग पाचशे रुपया ठेवा.
सरपंच ये.
कोण रिकामं काम करी?
तू पहिले पहिले
दोनशे मग आकडे बघूया.
तू एक काम कर, या भांडा कोणा साफ करते, मी आठ रोजच तुमसाठी नाश्ता देईन.
मी काय करू? हा, अहो मला लय भूक लागली ना.
भूक लागली ना तुला?
मग
पायवाडा लावू का? पायवाडा पायवाडा.
काय? नाही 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 नाही, मला भजी लय आवडती.
हा भजी भजी काय काय भजी ना का तुम्ही घेते, तू भजीच मागस नाही बाई. असते ते पुन्हा मला लई उन्हू पण साला तीन जण तीन कलर नाही झाला. एक म्हणत तीनशे रुपये दिसून तीन सहा करसो, दुसरा म्हणत सातशे दिसो पण मला पटी तो हे करसो. पण साला मी बी इथला आगो या काय काय करतात, कसं कसं करतास, कुठे कुठे करतास, कितला सहा करतास, मी बी चोरी करी देखस आणि यासनी मग आले मार कोंबडा कोकोच को लावस.
वहिनी
बोला भाऊजी, बोला ना भाऊजी.
वहिनी मी आई देईन देईन रे कोणता ठेवा मगाल.
हा,
कितला डबा आहे ताटे, कितला डबा आहे? बाजमा ठेव, बाजमा ठेव. तुम्ही पाहिजे ना शिपऱ्या मारून तुला शिपऱ्या.
वहिनी
बोला भाऊजी,
कर जडे
काय झालं?
आई पाणी आण, कोणता महात्मा घालू.
हा,
अरे कितला माठ आहे, कितला माठ आहे तर बाजू बाजूमा ठेव.
वहिनी
तीन पहिले ये नका जनरेटर दिलं होऊ जायला.
बाई वहिनी घरमा एकलीच आहे. अहो गोरा पान कथा जायले काय माहिती, बलता पाप लाव साला पडवी ना वहिनी संगे मन सारखं बी करू देते साला बोलणं चालणं, पण वहिनी एकलीच आहे घरमा जास्त बरं. वहिनी
बोला भाऊजी.
तो गोरा पान कथा घ्या, मी ते मंदिरवर पाया पडीच तरी मारुतीले. हा आणि त्या लाकडी बी लिहून राहिल्या आक लाकडी.
वो किसी और किसी और से मिलके आ रहे हैं, फिर भी हम उनका इंतजार कर रहे हैं। एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं, एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं। वो कहीं और कहीं और दिल देने जा रहे हैं, फिर भी हम तेरा इंतजार कर रहे हैं। एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं, एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं।
वहिनी
बोला भाऊजी.
ओ वहिनी, आई लाकूड आणले कोणता तुला मागालू?
अहो बोला ना. हा.
कोणता चुला मगाला कितला चुला आहे तुझी बाई ना लाल बावठ्या
मला माहिती तू लग्न करीस पस्ताई जायले येडा. मी लग्न न पहिले मला दोन दोन चुला माहिती आहे. दोन चुला भाऊ, अरे गॅस बी रास आणि त्या चुला बी रास. आणि तो आहे ना कोयसा टाकतास ना कोयसा, हा, तो बी माहिती आहे.
उल चुल वा चार्जिंग ना चुला.
उल आणि चूल आवच ना.
हा कदा कदा चला रे स्वयंपाक उद्याले स्वयंपाक आले चला चला बसा रे जोरले बसा रे फटाफट.
स्वयंपाक झालाय.
मला घरी भूक लागले वाटत लगेच. त्याला म्हणतात ना, जेवायला मी सुद्धा मी पटकन. आई, आई, कडे, बाया ना, पाणी पडत ना. त्याला मागितली ना काढशी बरं.
हा काय पापी साला बडवेला तो. आणि वहिनी बाबस तू
मला माहिती तू किती गिला गुलाब मोगराना पोट नाही.
दोन घास मला जास्त जाता.
हा हा हा
वहिनीना आतला स्वाद चांगला आहे.
हा
आणि वहिनीने पहिली जुनी वय की ना मरी.
जुनी बाईक आहे कसा नाही रे भाऊ.
हा अरे वहिनी खाली राही तुम्ही वरी राहू.
हा हा कुठे रे?
अरे वर्गमा वर्गमा
पहिलं मग असं कवा सांगशील तू तर म्हणे वहिनी खाली राहू, तुम्ही वर राहू.
मी वर राहू वहिनी गट परत कडे निघाना पण वहिनी मी निघू देऊ नाही ना.
हा कस काय निघू तिची येडा तू हुशार ती मोठ कस काय निघू तिची
हा म्हणजे सांगत तुले.
वर खाल्लेली गोष्ट कठीण.
अरे वर्गणी गोष्ट वर्गणी.
बरोबर आहे.
हा
तू पहिली माता वहिनी, तू दुसरी माता वहिनी तिसरी मा, तू तिसरी माता वहिनी चौथी मा.
हा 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 निघू दे नाही.
घरचे प्रयत्न करत वर निघाला निघू तिथे नाही. का खरी गोष्ट खरी शाळामधली गोष्ट.
काय झालं? हा
आपण भाडा भाडा की शाळा
तू शाळामध्ये आहे का मग?
मग मग जात होती ना, माझी मम्मी पाठवत होती मला.
ए, तू शाळामध्ये जायची सवय पडी का मग तुला यायची? अशी बोलत आला नाही.
बोलणं चाल ना.
बट रे बट रे बट
शाळा मागे बी फिरू मी कार्तिक चाले. पहिली जुनी आठवण काही उठलेच नाही.
बसा रे बसा रे.
मला ताट पुसून द्या, ताट पुसून द्या.
आज आपण दोन्ही कालामोडी करू.
हा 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 हा.
देखो बायकोना बाड्या आपले ताट फेकी फेकी दिला ना बायकोला फुशी फुशी दिला ना.
अहो घरचे निघून भाडा थोडं बरोबर आणलेलं तुम्ही.
बाळ जोडून नाही.
हा?
हा
काय बोलला त्यानेच माहित.
अरे बायडा म्हणजे तुला समजत रे. थांब थांब रे थांब रे थांब.
वहिनी आहे तुमने ताटली कस काय ठोकाय जायले.
बरोबर उघडे बी पडी जा रे चाले चाले.
ओ बापरे, एवढा मोठा माणूस मी दिसत नाही तुले. बाई फिरी फारी बाई वाचित का सांगा तो.
जरा बोली बोटी ना.
अरे वहिनी बोलती ना.
त्यांना तेल द्या, तेल.
वाढायला ना.
हा, जास्ती द्या बरं का थोडं. घडी घडी मागायचं नाही पाहिजे तुम्ही.
अरे अरे आयते
वहिनी
काय झालं भाऊजी?
ओ वहिनी,
अहो काय झालं भाऊजी?
माले जेवण जात नाही वहिनी.
मग हा
माले ना मला तुम्ही चिरी द्या.
काय द्या?
चिरी चिरी.
कसा नाही चिरी?
ती आंबानी चिरी.
अंबानी राहू दे, तू तर म्हणे तुम्ही चिरी द्या.
अरे पण त्याच्या चिरा का नाही ना?
चिरी चिरी लोणचं चिरी म्हण, लोणचं चिरी.
लोणची चिरी नाही ती, लिंबूनी चिरी ती.
हा, ती चिरी का पैसे कटाई झाली झाली. अरे बा, अरे उंदरेस कटाई तू मग गरमा ठेवलं होतं का डबा मा?
Hello hello. चपरे, आता मी सुरुवात करतो. सगळ्यांनी जेवण करा. ताटली दिली रे तुला पुढे, ताटली दिली रे. पाला रे पाला निंबाचा पाला, पाला रे पाला निंबाचा पाला, जो नाही जेवणार तो माझा सगळा साला. श्रीराम जय जय राम. बसा रे.
आजो अ आजा अ विशाल, बाई, जेवण मस्त होईल भाऊ.
हा, काही जेवण होईल भाऊ.
अरे एक नंबर जेवण होतं ते.
एक काम करा ते
ते बेसन बटर दोन आठ किलो आणतं म्हणा.
तुला दोन मटके राहतो. अरे येडा, चला ते पुढे पान टपरी.
पान बस पान बी कोता आपण जरा ते.
अरे पान खाऊ, सिगरेट पिऊत, अंदाजात फिरू.
हा हा, चल.
चल.
बाई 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 का हो? अहो कुठे गेले तुम्ही? अहो पुढे तर या.
काय
अहो स्वयंपाक झाला, जेवण केलं आणि हे भांडे कोण धुणार?
हा हा. ओ बापरे, एवढं फसारा सोडी चालला घेतला.
मग
थांबता थांबता तसे बनवत नाही.
थांब नाही, लवकर बोलवायचं, टाइम नाही माझ्यापाशी.
तू तू बाथरू नको ना आपा.
ए घाबरू नाही, घाबरू नको असं बोलायचं.
हा हा हा, तू घाबरू नको. हा हा.
बोला लवकर.
ए आजा इकडे जेवण ये.
हो तुला ते किरा तुम्ही कवच ना.
बापरे, जेवण मस्त घेते.
हा मग बापरे काय होईल ना आता स्वाद काय ना हात बी होता साला गोरा पान
जेवण घे ना.
एकदम फर्स्ट क्लास.
या भांडा तू टाकला मग भांडा.
मग हे ना साला बडी एक फॅट मारसो ना तीन किलो शंभर काढसो
ओ बापरे, आणि तीन किलो शंभर मी बी वायबर जाऊ देणार रे.
तीन किलो शंभर काढसो. अरे काय करशील?
सगळं तैसे तुला खावडतं.
सातशे रुपये दिले सातशे. या पाच आणि या दोनशे कितला जा सातशे दिले.